मी अ, सौ मनीषा मालुसरे, अ, तालुका मुळशी, प्राथमिक शिक्षिका. शिक्षकांचा हा ज्या काही आज अ, मोर्चा आहे, तर त्याच्या ज्या मागण्या आहेत त्या पोवाड्यामध्ये मी शब्दबद्ध केलेल्या आहेत, आपल्या समोर सादर करत आहेत. ऐका शिक्षकांची व्यथा, आ, आ, ऐका शिक्षकांची व्यथा, होईल मोठी कथा, मिळेना वेळ शिकवण्याला, मिळेना वेळ शिकवण्याला, झुंपतोय ऑनलाईन कामाला हो जी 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 जी, झुंपतोय ऑनलाईन कामाला हो जी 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 जी. ऑनलाईन कामास आलाय पुर, शासनास नसतोय धीर, शिक्षकांच्या जीवाला घोर, पोरं शिकतील वाऱ्यावर हो जी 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 जी. पोषण आहार उतरवून घेई, जिरे मोहरीचा हिशोब देई, ऑनलाईन ला नोंदवून घेई, रिकामी पोथी मोजून देई हो जी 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 जी. शिक्षकाचा झाला कारकुन, वेगवेगळी सर्वेक्षण, करतो ऑनलाईन प्रशिक्षण, बालकांना कसे द्यावे शिक्षण हो जी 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 जी. अनेक उपक्रम त्याचे शिरी, ऑनलाईन फोटो अपलोड करी, वेगवेगळ्या लिंक रोज भरी, गुणवत्ता कशी घेईल उभारी हो जी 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 जी. मोफत शिक्षणाचा अधिकार, शासनास सोसणा भार, कंत्राटी शिक्षक तेने म्हणणार, बालकांच्या भविष्यात अंधार हो जी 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 जी. किती निरनिराळी ॲप, माहिती भरून मणक्यात गॅप, नको नको हा वाटतो ताप, नको नको हा ताटतो ताप, काय केलं आम्ही हो पाप हो जी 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 जी. नवभारत साक्षरता तंबाखू मुक्ती, शासनाच्या अनेक युक्ती, विविध सप्ताहांच्या सक्ती, कधी मिळेल यातून मुक्ती हो जी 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 जी. सरळ पोर्टल युडायस, शाळा सिद्धी त्यात खास, माहिती भरताना किती त्रास, गोड लागे ना आम्हा घास हो जी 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 जी. थांबवा ही कुचंबणा, शिक्षक देशाचा हो कणा, त्याला शिकू द्या पोरांना, थांबवा अशैक्षणिक कामांना हो जी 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 जी. थांबवा अशैक्षणिक कामांना हो जी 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 जी. धन्यवाद.